नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता सहावी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, तिसरा पाठ हडप्पा संस्कृतीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. त्यामधील दुसरा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. त्यामधील तिसरा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी इजिप्तला मलमलचे कापड पुरवत असत. प्रश्न दोन, प्रार्थना स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळांविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन करणे इत्यादी. प्रश्न तीन, मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. या चित्राचं निरीक्षण करून आपल्याला वहीमध्ये रेखाटन करायचं आहे. प्रश्न चार, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खालील तक्त्यात लिहा. तक्ता आहे मुख्य पिके, पोशाख, दागिने किंवा अलंकार. मुख्य पिके आहेत गहू, कापूस, सातू, तीळ आणि पोशाख आहे सुती लोकरी कापडांचा वापर, स्त्री पुरुष गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे. दागिने किंवा अलंकार आहेत अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा, बांगड्या याप्रमाणे मुख्य पिके, पोशाख, दागिने, अलंकार आहेत. प्रश्न पाच, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करून त्यांची उत्तरे लिहा.
त्यामधील पहिला प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. उत्तर आहे स्टिएटाईट. दुसरा प्रश्न तयार केलेला आहे, भारतीय संस्कृतीचा पाया घातलेली संस्कृती. उत्तर हडप्पा संस्कृती. तिसरा प्रश्न आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेले हडप्पा संस्कृतीतील महत्त्वपूर्ण नगर मोहेंजोदडो.
प्रश्न सहा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशाच्या आराखड्यात दाखवा. आपल्याला जगाच्या नकाशाच्या आराखड्यामध्ये इतर संस्कृती, जागतिक संस्कृती दाखवायच्या आहेत. त्यामधील पहिली संस्कृती आहे मेसोपोटेमिया. ती जगाच्या नकाशाच्या आराखड्यात आपल्याला दाखवायची आहे. मो मेसोपोटेमिया कुठे आहे ती? इराकमध्ये आहे. पुढील आहे मिस्र संस्कृती. मिस्र संस्कृती पहा कुठे आहे? मिस्र संस्कृती आहे इजिप्त. पुढची संस्कृती आहे सुमेरियन संस्कृती, चीनी संस्कृती यांसारख्या संस्कृती आहेत.